ठरलं तर मग या मालिकेच्या 3 डिसेंबरच्या भागामध्ये रविराज आणि अर्जुन हे वरतून पाहतायत. तर आता सायली प्रतिमाला व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने आता संरक्षण आपलं करायचं याबद्दल आता शिकवत आहे. आणि आता हे सगळं पाहत असताना रविराजांना का कुणास ठाऊक मागच्या काही वर्षांची त्यांना आठवण आलेली आहे आणि त्यांना आपली छोटी मुलगी आणि आपली प्रतिमा कशी हरवली, त्यानंतर सायली आपल्याला कशी भेटली, या जुन्या आठवणी त्यांच्या समोर आता उभ्या राहिल्यात. कशा पद्धतीने ते आता प्रतिमाला शोधत होते, त्यावेळेला सायली त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि उभी राहून सायलीने कशा पद्धतीने आता त्यांना मदत केली, हे सगळं सगळं त्यांना आता आठवतंय. आणि का कुणास ठाऊक त्यांना आता सायलीबद्दल एक आपुलकी, प्रेम, माया हे सगळं वाटत आहे की या सगळ्यामध्ये आता सायली प्रतिमाला घेऊन आली आणि आत्तासुद्धा सायली प्रतिमाची किती काळजी घेतीये. तिला आता कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये म्हणून आता स्वतः लक्ष देते आहे, आत्तासुद्धा तिची काळजी घेते आहे आणि प्रतिमा पण तिला किती सपोर्ट करते. हे सगळं पाहत असताना तिकडे अर्जुन आलेला आहे. अर्जुन ज्या वेळेला तिकडे येतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, सिनियर तू बिलकुल चिंता करू नकोस, आत्ता ज्या लोकांनी तुला त्रास दिलाय त्यांचा आता पूर्णपणे खात्मा होणार आहे. यावरती रविराज म्हणतात, खरं सांगू का अर्जुन, तर माझी अजिबात इच्छा नाही आहे अजूनही प्रतिमाला तिकडे पाठवण्याची. मी फक्त आणि फक्त याच कारणासाठी प्रतिमाला तिकडे पाठवतोय कारण तिची स्वतःची इच्छा आहे. तिची इच्छा असल्या कारणाने मला आता हे पाठवायचं आहे, नाहीतर आता मी स्वतः स्वतः कधीच तिला पाठवणार नव्हतो. आणि हां, अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर का त्या महिपतने तिला काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तिथल्या तिथे त्याची गोळी घालून मी खून करेन आणि मला बाकी काही माहीत नाहीये, त्याचा जीवच घेऊन टाकेन. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, सिनियर एक चूक आणि आता सगळा खेळ संपला. हे आपण कोर्टामध्ये नेहमीच म्हणतो ना, आणि ते मी तुला सांगायची खरंच गरज आहे का? आपली एक चूक आपल्यावरती किती भारी पडू शकते ही गोष्ट आता तुला माहिती आहे ना, त्यामुळे अजिबात हे करू नकोस. प्रतिमा त्या जर का इतका धीटपणा दाखवती आहे तर तू असा कमजोरपणा दाखवून एक वकील म्हणून तरी तुला चालणार आहे का, एक नवरा म्हणून तरी तुला चालणार आहे का, हे मात्र आता तू सांग बरं. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते रविराज, नाही तू म्हणतोस ते बरोबर आहे. जर प्रतिमा इतक्या पद्धतीने स्ट्रॉंगली हे सगळं हँडल करते आहे तर मला कोणत्याही बाबतीमध्ये वीक होऊन चालणार नाहीये. तू म्हणतोस ते मला पटतंय, मी कोणत्याही बाबतीमध्ये वीक होणार नाहीये. मी खरं तर या सगळ्यामध्ये आता मी पोलीस स्टेशनची बाजू सांभाळतो. म्हणजे मी काय करतो माहिती आहे का, मी पोलीस स्टेशनला जाऊन बसतो, तिथे जे काही पोलिसांना मदत करायची आहे ती मदत मी करेन. कारण जर का कदाचित मी त्या ठिकाणी आलो ना तर कदाचित माझ्या हातून काहीतरी चुकीचं घडेल आणि मग मात्र आता मला तिथे पश्चाताप करायला नको, त्यामुळे तिकडची बाजू मी सांभाळेल. इकडे तोपर्यंत नागराज आलाय महिपतकडे आणि तो सांगतोय, काय सांगू, ही बायको म्हणजे माझी ना मूर्ख आहे मूर्ख. मला काय म्हणते तर आता तुम्ही घेऊन जाते कुठे तिच्या ठाण्याची मावशी आहे तिकडे औषध घेऊन जा. मला तर काय कळतच नाहीये, काय त्या मावशीकडे औषध घेऊन मला पाठवते कुणास ठाऊक. यावरती महिपत तू का टेन्शनमध्ये आहेस असं नागराज जेव्हा विचारतो त्यावेळेला महिपतला म्हणजे नागराजला महिपत सांगायला लागतो, काय सांगू महिपत शेठ, अहो तो फोन पुन्हा आला होता. यावरती तो म्हणतो काय? मग महिपत घडलेला सगळा प्रकार सांगतो की हो तो फोन कॉल पुन्हा आला होता आणि तो मला सांगतोय की या या ठिकाणी ये, हे बघा लोकेशन पाठवले. असं म्हटल्यावरती परत एकदा अर्जुनचा फोन येतो आणि या लोकेशनवरती पोच असं सांगतो. त्यावरती आता लगेचच नागराज सांगायला लागतो, बघितलं हा मला असं घाबरवतोय, कोण असेल हा, आणि पैशाची डिमांड केली. मग ही चिचुंद्रीच खरं तर पैशाची डिमांड करत नसेल ना नागराज शेठ, तुम्हाला काय वाटतंय? यावरती नागराज म्हणतो नाही नाही, मला नाही वाटत आहे हे सगळं आता प्रिया करते आहे, पण महिपत या ठिकाणी जाणं सुद्धा खूपच रिस्की आहे असं मला वाटतंय. यावरती महिपत म्हणतो, नागराज शेठ रिस्की असलं तरी मला जायलाच पाहिजे आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत. यावरती नागराज म्हणतो, काय महिपत, मी कशाला तिकडे येऊ? अरे मी तिकडे येणं म्हणजे मुळातच आता माझा चेहरा तोंडाने स्वतःहून दाखवणं ना. यावरती नसला माहीत नसलेला चेहरा मी कशाला दाखवू? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतं महिपत, बाकी कुणालाही तुमचा चेहरा माहीत नसेल पण मला मात्र तुमचा चेहरा माहिती आहे ना. या सगळ्या तुम्ही जर का माझ्यासोबत आला नाहीत तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. ते काही नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत यायचं आहे. जर का माझ्यासोबत आला नाहीत तर मात्र या सगळ्यामध्ये मी तुमचा चेहरा सगळ्यांच्या समोर आणेन. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, एक एक करत माझ्यावरती वार करण्यात आलेले आहेत, माझ्यावरती आता इकडे असे वार करण्यात आलेले आहेत. म्हणजे एक एक करत सगळ्यात पहिले मला आता फोन केला, जळतं लाकूड टाकलं, हे सगळं जे काही चाललंय ना त्या सगळ्याचा बदला तर मला घ्यायलाच पाहिजे, काही तरीसुद्धा मी ह्यांना सोडणार नाहीये. फायनली इकडे प्रतिमा, रविराज आणि हे सगळेजण निघालेले आहेत. रविराजांना अजूनही प्रेक्षकांना खूपच चिंता वाटतीये आणि रविराज या सगळ्यामध्ये प्रतिमाला सूचना देतात. आणि त्यानंतर मग आता इकडे सायली सांगायला लागते, काहीही झालं ना प्रतिमा त्या तरी देवी आईचा आशीर्वाद जोपर्यंत आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत आपल्याला काही होणार नाही. त्यावरती प्रतिमा म्हणते, हो प्रत्येक वेळेला देवी आईनेच तर मला या सगळ्यामध्ये तारलेलं आहे आणि यासुद्धा वेळेला देवी आईच मला आता तारणार आहे आणि त्यामुळे काहीही झालं ना तरीसुद्धा देवी आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय आपण जायचं नाहीये. इकडे तोपर्यंत फोन आलेला आहे चैतन्याचा की अर्जुन, 5 झाडांवरती मी कॅमेरे प्लेस केलेले आहेत आणि त्या सगळ्यांचं लोकेशन मी तुला सेंड करून ठेवतो आणि प्रतिमा आत्याला तू हे सगळं दाखवून ठेव. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला तू प्रतिमा आत्याला हे सगळं दाखवशील ना त्यावेळेला एक्झॅक्टली तिला आता समजेल की कशा पद्धतीने आता इकडे तुला म्हणजे तिला हँडल करायचं आहे, कळलं का? असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सांगायला लागतं अर्जुन की तू काळजी करू नकोस, मी प्रतिमा आत्याला सगळं दाखवून ठेवतो, तुला ज्या सूचना दिल्यात त्या सूचनांचं तू आता पालन कर. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे चैतन्य म्हणतो काळजीच करू नको. प्रतिमा आणि आता इकडे सायली सगळेच जण आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. मुळातच आता सुमन पण तिकडे आणि प्रतिमा देवाची आता इकडे म्हणजे देवी आईची पूजा करते आहे. प्रतिमा देवी आईची पूजा करते आणि आता देवी आईकडे आशीर्वाद मागते, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला माझी स्मृती परत येऊ दे आणि हे सगळं सगळं आता व्यवस्थितरित्या होऊ दे. जे काही माझ्यासोबत इतक्या वर्षापूर्वी घडले, ज्याच्यामुळे माझं आयुष्य पुरतं बदलून गेले, त्या सगळ्या सगळ्याची माहिती आता मला मिळालीच पाहिजे. असं म्हणत ती देवी आईकडे प्रार्थना करते आणि सायली प्रार्थना करते की ज्या गोष्टीसाठी आम्ही आता चाललेलो आहोत त्यानंतर ही गोष्ट पूर्णपणे आता झालीच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेजण देवी आईचा आशीर्वाद घेतात आणि त्यानंतर निघालेले आहेत. त्यावेळेला आता इकडे सुमन सगळ्यांना प्रसाद देते आणि ती सांगते तुम्ही ज्या कामासाठी निघालेला आहात ते काम 100% होऊ दे. यावरती मग आता ती सांगते हां तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मला काय माहिती या कामाबद्दल, पण तुम्ही जे काही बोलताय ना ते मला बरेच दिवस समजते. मला समजते की तुम्ही आता कुणासाठी चाललेला आहात, त्यामुळे मी कुणाकुणाला काहीही बोलणार नाही आहे, पण या सगळ्यामध्ये आता मला मला माहिती आहे काहीही झालं ना तरी तुमचं काम यशस्वी होणार म्हणजे होणार, तुम्ही या सगळ्यामध्ये यशस्वी होऊन येणार म्हणजे येणारच. असं म्हणत आता इकडे सुमनने लगेचच हे दिलेलं आहे आणि सगळ्यांना सुमन आता सांगत आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि रविराज हे दोघं जण बोलतायत. अर्जुनला रविराज सांगतायत की हे बघ चिंता करू नकोस, मी पोलीस स्टेशनला चाललोय, तिकडून जे काही सगळं हँडल करायचं आहे ते मी करेन, तुम्ही चिंता करू नका, पण प्रत्येक वेळेची मला अपडेट दे, प्रतिमाची काळजी घे, कोणतंही संकट तिच्यापर्यंत पोहोचू देऊ नको. यावरती अर्जुन म्हणतो सिनियर तू बिलकुल काळजी करू नको, प्रतिमा त्या स्वतः स्ट्रॉंग आहे आणि कोणत्याही बाबतीत आता ती काहीही तिला होणार नाही याची जबाबदारी माझी. प्रतिमा सांगते तुम्ही चिंता करू नका. यावरती रविराजांना तरीसुद्धा प्रतिमाची प्रेक्षकांना खूपच चिंता वाटत आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता इकडे कशा पद्धतीने सर्व्हाइव्ह करेल, प्रतिमाला सगळं आठवेल का किंवा प्रतिमा या सगळ्या हल्ला सहन करू शकेल का, असं तो सांगतोय. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगतोय, हे बघ प्रतिमा, त्या तुला पाहिल्यावरती महिपत खूपच पॅनिक होणार आहे आणि तो कोणतीही ॲक्शन घेऊ शकतो. प्रत्येक ॲक्शनसाठी तुला प्रिपेअर असलं पाहिजे. काहीही झालं ना तरी त्या महिपतला अजिबात घाबरायचं नाही आहे, त्याला समोर जायचं आहे. यावरती सायली म्हणते, प्रतिमा त्या मी तुमच्याकडे एक मिरची म्हणजे एक मिरचीचा स्प्रे दिलेला आहे. काय करायचंय, जर का अगदीच तुम्हाला कोणत्याही बाबतीत वाटलं की आपल्याजवळ महिपत येतोय, आपल्याकडे काहीही हे नाही आहे, तर त्याच वेळेला हा मिरचीचा स्प्रे तुम्ही स्प्रे करायचा आहे. मग काहीही उपयोग नाही आहे, महिपतकडे बंदूक असू दे नाहीतर अजून काय असू दे, तुम्ही कोणत्याही बाबतीमध्ये अजिबात हे करायचं नाही आहे. तो असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, काहीच काळजी करू नकोस, मी एकदम व्यवस्थित आहे. आणि असं म्हणत आता इकडे अर्जुन पण सिनियरला सांगतोय, तू नी काहीही झालं तरीसुद्धा अजिबात कोणत्याही प्रकारे चिंता करायची काहीच गरज नाही आहे, प्रतिमा आत्याची आम्ही काळजी घेऊ. एकमेकांचा निरोप घेऊन ठरलेल्या ठिकाणावरती प्रत्येकजण चाललाय. रविराज त्यांच्या ठिकाणी, अर्जुन सायली त्यांच्या ठिकाणी. इकडे तोपर्यंत प्रियाचा खूपच आता तिला काहीच कळत नाहीये, अर्जुन सायली कुठे गेले, काय झालंय, त्यांचा नक्की काय प्लॅन आहे, नक्की यांनी काय ठरवलंय. आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, नाही नाही, मला आता नागोबाला तरी किमान फोन करून विचारायला पाहिजे की आता त्याचं तरी काय चाललंय, महिपत कुठे आहे, काय अर्जुन सायलीने प्लॅन केलाय का. इकडे अजूनही नागराज आणि महिपत या दोघांना असं वाटतंय की हा डाव आपल्यासोबत प्रिया खेळते, त्यामुळे त्यांनी अजून तरी प्रियाला काहीच सांगितलेलं नाहीये. आणि त्याच वेळेला प्रियाचा फोन आल्यावरती प्रिया म्हणते, काय चाललंय काय तुमचं, कुठे आहात तुम्ही? यावरती तो म्हणतो, तुला काय करायचंय? प्रिया म्हणते, हे बघा, तुम्ही उगाचच माझ्यावरती संशय घेताय, माझ्यावरती खरंच संशय घेण्याचं काहीच कारण नाहीये. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये म्हणजे मी नाही आहे, तुमच्या लक्षात येतंय का? याच्यात माझा हात बिलकुल नाही आहे. माझा हात असता तर मी तुम्हाला स्वतःहून कॉल केला असता का? काय प्लॅनिंग चाललंय? कारण अर्जुन आणि सायली सकाळपासून इकडे नाही आहेत, तर मला काय प्लॅनिंग तुमचं चाललंय ते सांगाल का? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो नागराज की हे बघ, तुझ्यावरती कसा विश्वास ठेवू मी, म्हणजे तू काही करू शकतेस ना. यावरती ती म्हणते, ऐका तरी माझं, मी काय बोलते ते, मी कोणत्याही बाबतीत काहीही करणार नाहीये. हे बघा, मला सांगा काय चाललंय, कुठे जाणार तुम्ही? यावरती मग आता नागराजचा नाईलाज होतो आणि नागराज सांगतो, अगं काही नाहीये, महिपतला एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला होता. फोन आल्यावरती महिपतला त्यांनी सांगितले की म्हणजे काय झालं होतं 22-25 वर्षापूर्वी हे सगळं आम्हाला कळलंय आणि त्यांनी त्याच अपघाताच्या ठिकाणी त्याला बोलवलंय. यावरती मग आता प्रिया म्हणते, आणि तुम्ही चाललात? यावर तो म्हणतो, मग महिपतला कोण ब्लॅकमेल करते, त्याला महिपत जिवंत ठेवेल असं तुला वाटतंय का? महिपत त्याला जिवंत ठेवणारच नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगते, मला लोकेशन पाठवा, मला ते लोकेशन पाठवा आणि त्यानंतर मी पण त्या लोकेशनवरती पोहोचते. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगतो, नको नको, तू कशाला इकडे येशील. त्यावरती लगेचच ती म्हणते, हे बघा मी काय सांगते ते ऐका, काही झालं तरीसुद्धा जर का मला हे शक्य झालं ना तर मी तुमची मदतच करेन, माझ्यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होईल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतं महिपत, इकडे नागराज सांगायला लागतो, ठीक आहे मी लोकेशन पाठवतोय, मी लोकेशन जरी पाठवलं असलं तरी त्या लोकेशनवरती तू पोहोचायचं नाहीयेस, कुठेही परिस्थितीमध्ये तिकडे येऊन राडा करायचा नाहीये, कारण कसं आहे ना तिकडे आधीच महिपतला या सगळ्यामध्ये उगाचच तू अडकवून ठेवशील. यावरती ती म्हणते, नाही असं काही होणार नाहीये, मी महिपतला अडकवणार नाही, तुम्ही फक्त लोकेशन पाठवून ठेवा, मग बघते मी काय करायचं. असं म्हणत प्रिया आता लोकेशन मागते आणि लोकेशन मागून आता ती काय थांबणार थोडी असते, ती त्या लोकेशनवरती आता इकडे अजिबात म्हणजे जाणार नाही असं त्याला सांगते, पण आता ती त्या लोकेशनवरती जायला निघालेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना नागराजने तिला सांगितले, ठेव फोन, चल मला आता लवकर कामं करायचे आहेत. प्रिया फोन ठेवते, तो प्रिया आता ते लोकेशन पाहते आणि मला तर तिकडे गेलंच पाहिजे असं म्हणत ती आता त्या ठिकाणी जायला निघते. प्रेक्षकांनो, एक एक करत अनेक गोष्टींचे उलगडे होताना आपल्याला दिसणार असतात. इकडे आता बराच वेळ झालाय, प्रत्येकाने पोझिशन घेतलेली आहे. सायली अर्जुन एका ठिकाणी आहेत, तर तिकडे प्रतिमा आणि आता चैतन्य हे दोघं एका ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर चैतन्य सांगतोय, प्रतिमा त्या अजिबात घाबरायचं नाहीये, अर्जुन सायली आणि मी आम्ही असेपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका काही होणार नाहीये, आम्ही आहोत ना तिकडे, असं म्हणत तो प्रतिमाला आता एक आशा देत आहे किंवा प्रतिमाला धीर देत आहे. इकडे अर्जुन पाहतोय अजून तरी कोणीच आलेलं नाहीये आणि त्याच वेळेला आता इकडे आपापल्या पोझिशनवरती सगळे बसलेत आणि झाडांना ज्या ज्या कॅमेरे लावलेले आहेत त्याच कॅमेऱ्याच्या इकडे महिपतला आणायचं आणि त्याच्या तोंडून सत्य वदवून घ्यायचं हे आता ठरलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रतिमाला सगळी गोष्ट मागची प्रेक्षकांनो आठवायला लागलेली आहे. प्रतिमाला आठवते की कशा पद्धतीने त्या रात्री काय घडलं होतं किंवा त्या रात्री ज्या वेळेला आता एंट्री झाली होती त्यावेळेला आपली गाडी चालली होती, मागून काय झालं, आपण कुठे पडलो, पडल्यावरती आपल्यासोबत काय घडलं, एक आणि अनेक प्रकार तिला आठवत आहेत. पण तिलाच काय, सायलीला पण आठवत आहेत. सायलीला या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्यात आणि तिचंसुद्धा डोकं गरगरायला लागलेलं आहे. नेहमीप्रमाणे तिला आता चक्कर यायला लागली आणि आता हे सगळं चालू असताना सायलीला का त्रास होतोय असं आता अर्जुन विचार करतोय. आणि त्यावरती आता इकडे सायली सांगते की नाही, काही नाहीये, मी बरोबर आहे असं म्हणत सायली आता त्याला बोलते तर आहे, पण तिला खूप त्रास होतोय हे अर्जुन पाहतोय. तोचपर्यंत मग आता महिपतच्या येण्याची चाहूल त्याला लागलेली आहे. महिपतच्या येण्याची चाहूल लागल्यावरती त्यानंतर अर्जुन आता चैतन्याला सांगतोय, हे बघ महिपत येतोय, महिपत जरा जास्तच घाबरा घुबरा झालेला दिसतोय, अजिबात काळजी करायची काही गरज नाहीये, तो घाबरा घुबरा होणं हेच आपल्या पथ्यावरती पडणार आहे. आता वेळ झाली की प्रतिमा आत्याला बरोबर रीतीने पाठवून दे असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, चिंता करू नकोस, मी बरोबर वेळेमध्ये प्रतिमा आत्याला पाठवून देतो. आणि त्यावरती मग आता लगेचच हे दोघंजणं पोझिशन घेतात आणि त्यानंतर आता इकडे लगेचच या सगळ्यामध्ये महिपत आलेला आहे. आणि त्यानंतर आता महिपत आलाय आणि त्यानंतर महिपत या सगळ्यामध्ये हातामध्ये एक जळतं लाकूड घेऊन आलेलं आहे आणि तो विचार करतोय, येऊ दे, जो कुणी आहे माझ्याकडून पैसे मागण्याची हिंमत करतोय ना त्याला त्याला या जळत्या लाकडानेच मारून टाकणार आहे असं म्हणत प्रेक्षकांनो महिपतची एंट्री झाले. महिपतची एंट्री झाल्यावरती इकडे आता महिपत जरा घाबरा घुबरा झालाय. त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगतोय, काय नाही, चल प्रतिमा आत्या, हिंमत करायची आणि जायचंय. महिपत विचार करतोय, मला फोन नाही अजून आलेला आहे, काही नाही झालेलं. आणि त्याच वेळेला प्रतिमाला समोर बघून महिपतची त्रेधातिरपीट उडालेली आहे. महिपतने प्रतिमाला पाहिलंय आणि त्याच वेळेला अर्जुन सायली पोझिशन घेऊन बसलेले आहेत. महिपत कुणाला तरी फोन करतोय हे सगळे पाहत आहेत आणि त्याच वेळेला प्रतिमाला समोर बघितल्यावरती महिपतचे धाबे दणाणलेत आणि त्याच वेळेला महिपत इकडे चिडून तिच्याकडे पाहतोय आणि 22 वर्षापूर्वी तुला मारणं मला जमलं नाहीये, पण आत्ता आत्ता तुला सोडणार नाहीये असं म्हणत महिपत तिला बोलतोय. त्यावरती ती सांगते, सैताना, म्हणजे 22 वर्षापूर्वी तू मला मारलं होतंस. यावरती तो म्हणतो, हो, 22 वर्षापूर्वी मीच तुला मारलं होतं आणि या सगळ्यामध्ये आता तू वाचलीस, पण तोच पुनरावृत्ती आत्ता घडणार, मी तुला आत्ता मारणार असं म्हणत महिपतने तिच्यावरती हल्ला केलाय. पण महिपतचा हल्ला तिने परतवू लावलाय. अर्जुन सायलीने जे काही शिकवलं होतं ते सगळं पणाला लावत तिने आता महिपतच्या तोंडून सत्य वदवून घेतले. महिपतची माणसं आलेत, पण सायली पण त्यावेळेला तिच्या आता रक्षणार्थ उभी राहिलेली आहे.